जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लवकरच माळशिरसची पोटनिवडणूक होईल. त्यांनी खोटा जातीचा दाखला काढलाय हे तालुक्याला माहिती आहे. सध्या कोर्टात केस सुरू आहे. सरकारनं वकील दिलेला आहे. सुनावणी चालू असल्यानं त्यांची फडफड सुरू आहे, अशी टीका माजी आमदार राम सातपुते यांनी केली आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मांडवे येथील श्रीराम निवास या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते.
कोथळे कारुंडेपासून संगमपर्यंत आणि शिंदेवाडीपासून दसूरपर्यंत सर्व तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माता भगिनी, भारतीय जनता पार्टीवर माझ्यावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनी,
शंभू शंभू चल लिंक
पण अंगामध्ये जी रग होती गोरगरिबासाठी काम करणं,
मोबाईल
आपण ज्या परिवारातून आलोय, ज्या परिस्थितीतून आलोय त्या परिस्थितीतून ही जनता जातीय, या जनतेला आधार देण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पाठवलंय आणि त्याच भावनेने आपण काम केलं पाहिजे. कारण पार्टीशी गद्दारी ही राम सातपुतेच्या रक्तात कधीच नाही, कधीच नाही. कारण ज्या पार्टीने मला इथपर्यंत आणलं, एका सामान्य परिवारातून जन्माला आलेलो कार्यकर्ता संघर्षाने इथपर्यंत ज्या संस्काराने घडलो, तो माझा संस्कार सांगतो की गोरगरिबासाठी काम केलं पाहिजे.
मोबाईल मोबाईल घेऊन ये माझा मोबाईल आणि इकडं माझ्याकडे मोबाईल माझा मोबाईल हाय आता.
बापू या ठिकाणी शरद बापू आहे किंवा बाकी सगळे नेते मंडळी आहेत, एखादा गरीब सामान्य व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्याचं काम मी माझ्या हातातलं किती महत्वाचं काम असलं तर त्या व्यक्तीचं काम अगोदर झालं पाहिजे, ही माझ्या मनामध्ये भावना असते. आणि आज आमदार जरी नसलो तरी रोजचा सकाळचा माझा एक तास, संस्कृतीला माहिती आहे की रोजचा एक तास आहे की माझे पेशंट पुणे मुंबई ज्या ठिकाणी ऍडमिट आहेत त्याचं ऑपरेशन झालं का, त्याची जेवायची व्यवस्था आहे का, डॉक्टर कोण त्रास देतोय का, कुणी पैसे मागितले का हॉस्पिटलमध्ये, याच्यासाठी रोज माझा सकाळचा एक तास असतो, रोज असतो. म्हणजे आताही दोन चार पेशंट ऍडमिट आहेत बापू. म्हणजे तुम्ही काल सांगितलेलं आपण जे रुबीला एक ऑपरेशन झालं, डोक्यामध्ये कपाळामध्ये एवढी गाठ होती, लहान मुलगी होती तेरा चौदा वर्षाची, त्या मुलीचं ऑपरेशन झालं. त्यानंतर वाघमोडे म्हणून एक स्पाईनचं ऑपरेशन सह्याद्री हॉस्पिटलला झालं, ते रुबी हॉस्पिटलला झालं, दीनानाथमध्ये असे अनेक पेशंट, मुंबईमध्ये एक मळोलीचं जाधव म्हणून पेशंट आहे, त्याचं किडनी ट्रान्सप्लांटचं, असे अनेक पेशंटसाठी रोजचा सकाळचा एक तास माझा मी गोरगरीब सामान्य जनतेसाठी, ज्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे अशा लोकांसाठी रोज एक तास फॉलोअप घेतो आणि पेशंटच्या नातेवाईकाला मी स्वतः फोन करतो. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की इतके ऑपरेशन करतो, इतक्या गोरगरिबांची सेवा करतो, परंतु आपल्या विरोधी उमेदवारांनी आणि त्यांनी सुद्धा प्रयत्न केला की हे ऑपरेशन कसे करायचे, याची सिस्टीम काय, त्याला हे राम सातपुते ऑपरेशन कसं करतो, त्यांनी सिस्टीम लावायचा प्रयत्न केला, परंतु हे पी ए कडून काम होत नाही. याला स्वतः आमदारांनी लक्ष घालून काम करून घ्यावं लागतं आणि याच्यासाठी एक मोठी यंत्रणा मी आतापर्यंत कधी सांगितलं नाही, परंतु मुंबईमध्ये मध्ये मुंबईमध्ये माझे तीन चार आरोग्य सेवक आहेत, पुण्यामध्ये माझे तीन चार आरोग्य सेवक आहेत. गोरगरिबाची एखाद्या राहायची व्यवस्था नसली तर ती पण आम्ही करतो. एखाद्याला गोळ्या औषधाला अडचण असेल त्याची एक माझी ऊर्जा फाउंडेशन संस्कृती चालवते, ती ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सी एस आरच्या माध्यमातून मदत करतो. असं काही ना काही एक चांगलं काम, शाश्वत काम उभा करायचा प्रयत्न केला. नानांनी सांगितलं की नाही, तुम्ही एखादा कारखाना गपचूप काढलाय का, किंवा दूध दूध संघ काढलाय का? राम सातपुतेने माणसं जोडायचा कारखाना मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये काढला आणि त्याची ही धरती आहे. आजही बापू तुम्ही बघाल किंवा मंचावरील गणेशराव तुम्ही बघाल की माझ्याकडं गो रोज रोज या ठिकाणी सामान्य जनता येते, गोरगरिबाचे प्रश्न मी सोडवतो. याचं कारण असं आहे की मनामध्ये संवेदना आहे, गोरगरिबाची कामं झाली पाहिजे. आज तालुक्यातल्या लोकांना पश्चाताप होतोय की थोडक्यात रामभाऊ पडले, बरेच जण म्हणते दिवाच आपल्याला होता. हे लोकांमध्ये एकंदरीत हे असतं, परंतु आपण काम करणारे कार्यकर्ते आहेत. मी त्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे, ज्या विचारधारेतून श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय, ज्या विचारधारेतून उत्तमराव पाटील, ज्या ज्या विचारधारेतून गोपीनाथरावजी मुंडे साहेब, असे अनेक हिरे, प्रमोदजी महाजन, असे अनेक कार्यकर्ते घडले. मी मागे उदाहरण सांगितलं की एकदा राजस्थानची विधानसभेची निवडणूक होती आणि राजस्थान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरियाणा आणि राजस्थान अशा दोन तीन राज्याच्या निवडणुका सलग भारतीय जनता पार्टी हरली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी प्रमोदजी महाजन साहेब हे ज्यावेळेस जयपूरच्या एअरपोर्टवरती होते, विमानतळावरती, आणि विमानतळातून बाहेर आले, निवडणूक हरल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांना भेटून वापस निघाले मुंबईच्या दिशेने, दिल्लीच्या दिशेने. त्या विमानतळावरती पत्रकारांनी त्यांना विचारलं, प्रमोद जी आप लगातार तीन चुनाव हारे हैं, फिर भी आप आपके चेहरे पर हार कुछ भी नहीं दिखती.
आप भाई कोणसी चक्की का आटा खाते, तुम्ही कोणत्या गिरणीचं पीठ खाता नेमकं? तुमच्या चेहऱ्यावरती पराभव काय दिसत नाही किंवा हे काय दिसत नाही, अजिबात थकलेलं नाही, तुम्ही काम करत राहता. त्यावेळेस प्रमोदजी महाजनांचं उत्तर होतं की हम हिंदुत्व की चक्की का आटा खाते हैं, हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ते हैं, कभी थकते नहीं है. ही भारतीय जनता पार्टी आहे. या ठिकाणी हिंदुत्व म्हणजे काय, तर गोर गरीब सामान्य जनतेला आधार बनून उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी दुसऱ्या विस्थापित सामान्य जनतेचा लढा या तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण संघर्ष करतोय. राम सातपुतेने या तालुक्यामध्ये गोर गरीब सामान्य जनतेसाठी काम केलं. अनेक रस्ते आहेत. मी तालुक्यातला एक एक रस्ता या ठिकाणी कोण पाटे माझा की कोणत्या रस्त्याला मी किती निधी मंजूर करून आणला. तिथे अनेक रस्ते आहेत की तिथं डोंबाळवाडी गाव आहे, महादेव तस्कर आहेत ना आपले, महादेवराव डोंबाळवाडी, किती वर्ष झाला रस्ता, रस्ताच नव्हता, लोक पोरगी पुरी देत नव्हती त्या गावामध्ये, अशी परिस्थिती त्यांनी सांगितलं मला, बरोबर ना महादेवराव, की नोकरदार जरी असला तर पुरी देत नव्हते, कारण रस्ताच नव्हता गावाला. नऊ कोटी रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत बसवला. मी आमदार होण्याच्या अगोदर शब्द त्या गावाला दिला होता आणि तो पूर्ण केला. आज त्या ठिकाणी पोटातलं पाणी हलत नाही असा चांगला रस्ता झालाय. अशा अनेक गावचे उदाहरण आहे की मला की आपण सगळे मला शुभेच्छा द्यायला आले, पण इतकी संख्या एकदा कधीच येत नाही. मलाही निमित्त आहे बोलायचं. तुम्ही सगळे एक एक येऊन काम करून घेऊन जाता, त्याच्यामुळे कधीतरी सगळ्यांशी एकत्र बोललं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम कदाचित सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे. मित्रांनो, आपले कार्यक्रम आपले वाढ त्याची वहीचे पानं संपले इतके लोक आले, इतकी यादी झाली की वहीचे पानं संपले की कोण कोण लोक आले. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून एकदम पक्का माहिती माहिती आहे, राम सातपुते कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा, महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो, मी माळशिरस तालुक्यातच राहणार आहे, काळजी करायचं कारण नाही. एकशे दहा वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? बरोबर ना? कारण वाईट कुणाचं केलं नाही त्यांनी, त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी दहा वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल आणि त्यामुळे मी एकशे दहा वर्ष जगणार आहे आणि एकशे दहा वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हलत नाही.
त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. या ठिकाणी आपल्याला बसायला जागा पुरत नाही, इतकी संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे आलेत. बाहेर तितके उभा आहेत, मागे गेटच्या बाहेर तितके उभा आहेत. कॅमेरेवाल्याला विनंती आहे, सगळीकडे एकदा कॅमेरा फिरव.
भारतीय जनता पार्टीचा सातपुते साहब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं नाना ही कमवलेली माणसं आहेत आणि एक एक माणूस मी ओळखतो, थेट सगळ्यांशी संपर्क आहे. म्हणजे इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांची जवळजवळ म्हणजे असा एकही कार्यकर्ता नाही की ज्याला मी ओळखत नाही. सामान्य म्हणजे राजकीय राजकारणात नसतील, सामान्य जनता आहे मोठ्या प्रमाणात आहे, परंतु इथली एम I D C आणायची. मी ज्यावेळेस याच ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीला म्हणलो होतं, सत्तर वर्षात त्यांनी काय केलं, फार मिरच्या झोंबल्या होत्या. त्यांनी सांगावं, डोळ्यात डोळे घालून माळशिरस तालुक्यातल्या जनतेशी बोलावं, सत्तर वर्ष माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C का आणली नाही याचं उत्तर या ठिकाणी या प्रस्थापितांनी द्यावं. या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला मागच्या सत्तर वर्षामध्ये अरे ड्रोन साईडला घे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो का? त्याच्यामुळे होतो प्रॉब्लेम. रेंज रेंज कमी होते, आपली रेंज जात नाही, काळजी करू नका. ड्रोन साईडला घे आणि घे. येतो आवाज. सत्तर वर्षामध्ये टेंभुर्णीला आणली, इकडे जया भाऊनी त्या ठिकाणी म्हसवडला Maharashtra तली म्हणजे ज्या चार पाच एम I D C असतील इतकी मोठी एम I D C म्हसवडला त्या ठिकाणी कॉरिडॉर आणलं, त्याचं काम आता लँड ऍक्विजिशनचं सुरू होईल. ती एम I D C आली. फलटणला त्या ठिकाणी रामराजांनी आणि रणजित रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी एम I D C आणली, हिंदूराव नेत्यांनी त्या ठिकाणी एम I D C आणली. पलीकडे मोहोळ आली, सगळ्या जिल्ह्यामध्ये एम I D C आली. माळशिरस तालुक्यामध्ये सत्तर वर्षामध्ये यांनी एम I D C आणली नाही, ती एम I D C आपल्याला आणायची, तो आपला संकल्प आहे. माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला जे दुष्काळी आहे, ज्यांच्या पिढ्याना पिढ्या दुष्काळात गेल्या, त्यांना पाणी पाजायचं पुण्य यांच्या हातात नव्हतं, ते पुण्य आपल्या सगळ्यांच्या हातून घडणार आहे. म्हणून माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला आपल्याला पाणी आणायचं. आपले अनेक कार्यकर्ते आहेत, म्हणजे मी भानुदासरावच्या घरी गेलो होतो त्यावेळेस म्हणजे आमच्या चांदापुरीला पाणी कधी येईल, आला का म्हणलं मी आता दोन चार पाच वर्ष झालं आमदार झालो, त्यांनी सत्तर वर्ष घेतले, त्यांना विचारा.
इतक्या वर्ष काय केलं त्यांना विचारा. त्यामुळे आपल्याला ह्या बावीस गावाला पाणी आणायचं. माळशिरस तालुक्यामध्ये अनेक गावांचे प्रॉब्लेम आहेत. अनेक अनेक गावाला या ठिकाणी शेती महामंडळाच्या जमिनी आहेत, परंतु गावाला गावठाण नाहीये, गोरगरिबाला घरं भेटत नाही. जमीन नसल्यामुळे, घराला जागा नसल्यामुळे अनेकांना घरकुल भेटत नाही. या शेती महामंडळाच्या जागा आपल्याला ग्रामपंचायतला गावठाणासाठी मंजूर करून घ्यायच्यात. माळशिरस तालुक्यामध्ये छोटे छोटे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि येत्या काळामध्ये आपण सगळे निश्चित सोडवू. म्हणजे अनेकांचे प्रश्न, छोटे छोटे व्यक्तिगत प्रश्न सोडवतो, परंतु आपल्याला या तालुक्यामध्ये शाश्वत काम उभा करायचं. आणि मी तुम्हाला शब्द दिलाय, तुमच्या मतांशी कधीही बेमानी करणार नाही. तुम्ही जो विश्वास टाकताय, एक सक्षम नेता म्हणून माझ्याकडे पाहताय, तुमच्याशी कधीही बेमानी करणार नाही, तुमचा विश्वासघात करणार नाही. जे काय असेल ते थेट जनतेला विचारून आपण संघर्ष करू. आणि मित्रांनो, आपल्यावर टीका कोण करतोय? आता आमदार झाले, त्यांनी काम केलं पाहिजे, आता नाव घ्यायची इच्छा नाही, परंतु काम केलं पाहिजे, परंतु खालच्या भाषेवरती ज्या जात आहेत मी त्याला उत्तर देणार नाही. त्यांच्यासाठी आप्पासाहेबांनी स्पेशल अपॉइंटमेंट नागेश वाघमोडेची केलेले, ते त्यांना उत्तर देणार आहेत. त्यामुळे आपले सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत, परंतु आपल्याला पार्टीचं काम वाढवायचं आहे, भारतीय जनता पार्टी. आणि मित्रांनो, राजकारण हे राजकारण. ऊसाचा दर ऊसाच्या दरावरून आठवलं, ऊसाचा दर जो आहे हे सुद्धा राजकारणी किंवा सरकार ठरवतं. त्या फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये त्या ठिकाणी एनसीडीसीतून मंजूर करून दिले. ते कशासाठी दिले? कामगारांसाठी दिले. ते त्या ठिकाणी कामगारांचे पगार शेत त्यावेळेस हे कारखाने उभा राहिलेले आहेत. ही कुणाच्या बापाची खाजगी संपत्ती नाहीये, याच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा. मित्रांनो, त्यामुळे आपल्या सगळ्यांना येत्या काळामध्ये या सगळ्या असणाऱ्या विकृत प्रस्थापित विवादाला निश्चित चीज बनवायचं काम येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आपण सगळे शुभेच्छा द्यायला आलात आणि तुमच्या शुभेच्छा आहेतच, तुमचा आशीर्वादही मला त्या ठिकाणी कायम आहे. निवडणूक कुठली असो, या तालुक्यातली कुठलीही निवडणूक असो, सगळ्या निवडणुका तुमच्या सगळ्यांच्या जोरावरती निश्चित आपल्याला येत्या काळात लढवायच्या. मग ती ग्राम, ती पंचायत समितीची असेल, जिल्हा परिषदेची असेल, किंवा स्पष्ट मी इतकं बोलत नव्हतो पण स्पष्ट सांगतो, तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या सुद्धा तयारीला लागा. लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये पोटनिवडणूक होईल आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याला माहितीये की खोटा जातीचा दाखला काढलाय, तालुक्याला माहितीये, सगळ्याला माहितीये. तो कोर्टात आता केस सुरू झाली, सरकारने वकील दिलेला आहे, हेअरिंग सुरू झाली, त्यामुळे फडफड सुरू आहे, त्यामुळे फडफड सुरू आहे. म्हणजे खालची भाषा वापरणं वगैरे मी त्याला भाव देत नाही, कारण राम सातपुते किती रगेल आहे हे त्यांना अजून माहित नाही.
मी फार रगेल आहे, असाच आलेलो नाहीये. टाकीचे घाव सुसून इथपर्यंत आलेलो आहे, संघर्ष करून आलेलो आहे, आंदोलन केले, चार चार पोलिसांनी धरून पकडून गाडीत घालून नेलेलं आहे, जेलमध्ये राहिलेलो आहे. त्यामुळे मला हे नवीन नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी येत्या काळामध्ये पूर्ण ताकदीने तालुक्यात काम उभा करायचं आहे. अनेक कार्यकर्ते तालुक्याच्या अनेक हे कमवलंय राम सातपुतेने, हे कमवलंय. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जो विश्वास, प्रेम आणि स्नेह मला जे दिलाय, हे स्नेह माळशिरस तालुक्यामध्ये निश्चित एक चांगलं परिवर्तन घडेल. इथली असणारी जुलमी जुलमी व्यवस्था जी आहे ती उलथून आपल्याला टाकायची आहे. अनेक धक्के येत्या काळामध्ये यांना बसतील. रांग लागली आपल्याकडे, रांग रांग. म्हणजे अनेक जण म्हणतायत आता आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. म्हणजे गणेश पाटील तसे मूळ कट्टर भाजपचं की भाऊ कुणीतरी पर्याय झालाय. आम्हाला माहित होतं की हा गडी समोरचा मॅनेज होतोय, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे काही जात नव्हतो. आता तुम्ही एकदम कडवट विरोधक आहात, त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत आहे. येत्या काळामध्ये रांग लागेल आणि मला विश्वास आहे माळशिरस तालुक्यातली जिल्हा परिषदेचे जे सीट आहे हे सगळे सीट पूर्ण ताकदीने आपण लढणार आणि शंभर टक्के पंचायत समितीवरती भाजपचा झेंडा फडकू. येत्या काळामध्ये आमची निवडणूक झाली, आता तुमची निवडणूक आहे कार्यकर्त्याची. तुम्ही ज्या ताकदीने माझ्या सोबत राहिला त्याच्या डबल ताकदीने मी तुमच्या सोबत राहील. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या सोबत राहून लढू. आपण सगळे इतकं प्रेम माझ्यावरती करता, या प्रेमातून मी कधी उतराई होऊ शकत नाही. तुम्हाला नाही, मी काल जसा होतो तसा आज आहे आणि भविष्यातही जसा होतो तसाच राहील. तुमच्या सोबत तुमचा मुलगा बनून, तुमचा भाऊ बनून या तालुक्यातल्या जनतेसोबत राहील. आपण सगळ्यांनी मला जे प्रेम दिलंय, आशीर्वाद दिले त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद भाऊ. माळशिरसच्या माळ रानावर हरित क्रांतीचं स्वप्न आपण बघत आहात आणि माळशिरस तालुक्यातील पूर्ण जनतेच्या वतीनं ते स्वप्न साकार होणार आहे. ही ग्वाही आपण या निमित्तानं दिली. मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
थांबा थांबा, वरती स्टेजवरती कोणी ना काही खुर्च्या काढा, त्या स्टेजवरच्या स्टेजवरच्या खुर्च्या काढा.
कार्यक्रमाच्या निमित्तानं.